बेटी बचाव बेटी पढाव सांगली जिल्ह्याच्या वतीनं जागतिक महिला दिनाच्या निमित्त मिरजमध्ये महापालिकेच्या महिला सफाई कर्मचाऱ्यांना साडीचोळी देऊन त्यांना गौरवण्यात आले. नियमितपणे शहराची स्वच्छता करणाऱ्या सफाई महिला कर्मचाऱ्यांचे पाय धुवून हळदी कुंकू लावून त्यांचा सन्मान करण्यात आला. भाजपचे ज्येष्ठ नेते मोहन वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली माजी समाज कल्याण सभापती अनिता वनखंडे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केले होते. नुकत्याच झालेल्या रांगोळी स्पर्धांचं बक्षीस वितरण आणि नूतन पदाधिकारी निवडपत्र यावेळी पदाधिकाऱ्यांना प्रदान करण्यात आले. यावेळी ज्ञानप्रबोधिनी या शाळेतील शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर अंजली धुमाळ, डॉक्टर रवींद्र ताटे, सागर वनखंडे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, संदीप सलगर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक स्वप्ना अडसुळे, माजी सभापती अस्मिता सलगर, माधुरी वसगडेकर, रुपाली गाडवे यांच्यासहित महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आज अ, मिरज येथे अ, म महिला आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त अ, आज आम्ही बेटी बचाव बेटी पढावतर्फे मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व सफाई कामगार अ, महिलांचे या ठिकाणी आम्ही सत्कार केलेले आहेत. त्यांना साडी चोळी देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. आपण खरं तर आपल्या घराची आसपासची आपण स्वच्छता राखत असतो, तर ह्या सफाई कम कर्मचारी महिला आहेत त्या आपल्या आसपास आणि परिसर बाहेरचा परिसर स्वच्छ राखत असतात आणि त्यांची मान सन्मान करणं हे आमच्या आम्हाला यांचं भाग्य मिळालं. त्यामुळं आम्ही खूप खूप धन त्यांचा आम्ही खूप खूप आभारी आहोत की आम्हाला हे भाग्य मिळालं. खरं तर आज आज ह्या ठिकाणी आरोग्य अधिकारी धुमाळ मॅडम यांनी चांगलं महिलांच्या आरोग्याविषयी त्यांनी घ्यायची काळजी याविषयी चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळं धुमाळ मॅडमचंही इथं स्वागत आणि त्यांचाही इथे सत्कार करण्यात आलेला आहे. त्याबरोबर आमच्या सर्व बेटी बचाव बेटी पढावची टीम माधुरी वसगडे वसगडेकर ताई आहेत, कुर्णेताई आहेत, अस्मिताताई सरगर आहेत, परत स्वप्नजा नवलाईताई आहेत, परत रुपनरताई आहेत, अनिताताई काळे आहेत, इथं उपस्थित असलेले सर्व रुपालीताई देसाई आहेत. सर्वच महिला आमच्या ह्या बेटी बचाव बेटी पढावच्या यांच्यातर्फे आम्ही सर्व आज महिलांचे सत्कार केलेले आहेत. आणि आठ मार्च हा जागतिक महिला दिन हा खरं तर अशा प्रकारे आम्हाला साजरा करायला मिळतोय. खरं तर आम्ही सर्व सर्व इथं असलेल्या पदाधिकारी महिला भाग्यवान आहेत. परत एकदा सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.